शिमला मिरची बघितली की आपल्याला असं वाटतं की भरलेली बनवायला पाहिजे, पण अशा वेगळ्या भाज्यासुद्धा बनवून बघा. म्हणजे टोमॅटो आणि शिमला मिरचीची भाजी बनवली तर तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे. कलर बघून तर तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर टिफिनसाठी बनवा. कशी बनवली ही भाजी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिमला मिरची आणि टोमॅटोची भाजी बनवणार आहे. ही भाजी झटपट होणारी आहे, कमी वेळामध्ये तर होतेच आणि साहित्य सुद्धा खूप कमी लागतं ह्या भाजीला. तर नक्की तुम्ही बनवून बघा. आणि एखादी भाजी बघितली की आपल्याला बघूनच इच्छा व्हायला हवी, अरे आपण खायला पाहिजे की नको. पण जर भाजी दिसायला छान वाटली तर नक्की तुमची खाण्याची इच्छा होते. जर तुम्ही थोड्या वेळाने जेवणार असाल तर पहिलं जेवायला बसाल, इतके सुंदर आहे. तर नक्की बनवून बघा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बनवतोय शिमला मिरची आणि टोमॅटोची भाजी. त्यासाठी मी तीन शिमला मिरची घेतलेल्या आहेत, याला ढबू मिरचीसुद्धा म्हणतात. तर या पहिले आपल्याला कापून घ्यायचे आहे. त्याच्यासोबत मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक कांदासुद्धा घेतलेला आहे. तर आता आपण एक एक आपलं साहित्य घेऊन आपण कापून घेऊया. पहिले शिमला मिरची आहे, त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि आतमधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मग तुम्हाला हवे तसे तुमच्या आवडीनुसार त्याचे छोटे मोठे पीस करून घेऊ शकता. मी मीडियम साईजचे याचे तुकडे करून घेणार आहे आणि सर्व याच्या बिया काढून घेणार आहे. शिमला मिरचीची जेव्हा पण तुम्हाला भाजी बनवायची आहे तर अगोदर ह्या मिरच्या धुवून घ्यायच्या, कारण एकदा कापल्यावर नंतर धुता येत नाही, म्हणून अगोदरच धुवायच्या. आता याचे तुकडे करताना मी काय करणार आहे, काय काय शिमला मिरचीचे मी असे तीन तीन भाग करणार आहे, अर्ध्या अर्ध्या भागाचे, आणि अशा पद्धतीचे जे छोटे छोटे पीस करून घेणार आहे. म्हणजे एकदम बारीक पण कापायची नाही, एकदम खूप मोठी पण नाही कापायची. मी कापलेलं तुमच्या लक्षात येत असेल की मी कोणत्या आकाराची कापते. हे मीडियम साईजच्या मिरच्या आहेत, तरीसुद्धा मी त्याचे तीन तीन भाग केलेले आहेत. हे मिरच्या चिरून घेतल्यात, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटोसुद्धा आपल्याला अगोदर धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग चिरायचे. ज्या पद्धतीने आपण शिमला मिरची चिरलेली आहे, आतमधले बिया काढून घेतल्या, मग त्याचे तुकडे करून घेतले, तसंच मी या टोमॅटोसुद्धा करून घेणार आहे. आतमधले सगळ्या बिया काढून याचे तुकडे करून घेणार आहे. या अगोदर मी भरलेल्या शिमला मिरचीचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे आणि खूप छान तुम्ही लोकांनी त्याला प्रेम दिलेलं आहे. तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, ज्यांनी कोणी पाहिला नाही तो व्हिडिओ तर नक्की पहा. आता टोमॅटोसुद्धा चिरून झालेला आहे, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता आपण कांदासुद्धा तशाच पद्धतीने कापून घेणार आहे. अर्ध्या कांद्याचे मी तीन भाग केले, तीन भागाचे परत दोन भाग केले, म्हणजे व्यवस्थित आपला हा कांदा वेगळा होतो, म्हणजे वेगवेगळ्या त्याच्या पाकळ्या काढता येतात. जसं आपण सांबारमध्ये अशा पद्धतीने कांदा वापरतो तशाच पद्धतीने मी हा कांदा घेतलेला आहे. आता ह्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेऊया. कांद्याच्या पाकळ्या अशा वेगळ्या करून झालेल्या आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता भाजी कशी बनवतात ते बघूया. बाकीचे साहित्य अजून काय काय वापरलेलं आहे ते आपण भाजी बनवत बनवत पाहूया. तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे आपण तेलामध्ये टाकायचे आहेत. छान जिरे आणि मोहरी फुलली की मग त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं सहा ते सात घ्यायचे आहेत. त्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे, एकदम अशी बारीक पेस्ट मी तयार केलेली नाही आहे. खूप सिंपल भाजी आहे आणि छान होते, दिसायला तर खूप सुंदर वाटते, तुम्हाला बनवल्यावर नक्की कळेल. आता सगळे मसाले तेलामध्ये भाजून झालेले आहेत. बघा असा कलरही चेंज झालेला आहे. आता गॅस स्लो करायचा आणि याच्यामध्ये जी चिरलेली शिमला मिरची आहे, कांद्याच्या पाकळ्या आहेत किंवा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो सगळं आपण या तेलामध्ये टाकून भाजून घेणार आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. आता मिक्स करून घेऊया, थोडंसं परतून घ्यायचं. ह्या भाज्या शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायला लागतात, म्हणजे चवीला ह्या भाज्या छान होतात. आता हे परतून झाले की याच्यामध्ये पावडर मसाले ॲड करूया. पावडर मसाले पण खूप टाकले असं काही नाही. पाव चमचा हळद घेतलेले आहे, पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा धना पावडर घेतले आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. हे सगळे मसाले टाकताना किंवा ह्या भाज्या परतताना गॅस मात्र स्लो ठेवायचा, म्हणजे या भाज्या मंद गॅसवरती छान शिजल्या जातात. आता भाज्या परतून झालेल्या आहेत. स्लो गॅसवरतीच आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनटं शिजू द्यायचे. चार ते पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊया. भाजी एकदा परतून घ्यायची. थोडंसं फक्त पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून ही भाजी आपली ओलसर राहील. खूप काही पाणी नाही टाकायचं आपल्याला, काही रस्सा वगैरे नाही करायचा, सुकीच भाजी बनवणार, पण जेणेकरून ओलसर भाजी राहिली पाहिजे, दिसायलाही सुंदर वाटते. खूप गीर करायची गरज नाही भाज्या या. थोडंसंच पाणी ॲड केलं, तुम्ही पाहू शकता पाणी मी किती ॲड केलेलं आहे. आता परतून घेऊया आणि झाकण ठेवूया आणि शिजू देऊया. झाकण ठेवल्यावर मी एक ते दोन वेळा चेक केली होती भाजी, जेणेकरून भाजी खूप शिजू नये किंवा एकदम ड्राय पण होऊ नये. आता आपण झाकण काढूया आणि भाजी बघूया. भाजी बघूनच असं वाटते की भाजी शिजलेली आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवायची गरज नाही. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे जाडसर वाटलेला शेंगदाण्याचं कूट. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नसेल आवडत तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचं चव याच्यामध्ये ॲड करू शकता आणि ही भाजी तुम्ही खाऊ शकता, खूप छान होते. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकायची.
मिक्स करून घेऊया. एखादा मिनिट फक्त आता गॅसवर ठेवायचे, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर आपण एखादा मिनिट गॅसवरती भाजी ठेवली होती, गॅस आता बंद केलेला आहे. आपली शिमला मिरची आणि टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला नेऊ शकता, अगदी चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. किती छान वाटते बघा. तर ही तयार झालेली भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आजची ही वेगळ्या पद्धतीने मी शिमला मिरचीची भाजी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आवडत असेल तर माझ्या चॅनलचे व्हिडिओ तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून नेहमीप्रमाणेच खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची शिमला मिरची आणि टोमॅटोची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. या अगोदर मी भरलेली शिमला मिरची तर त्याचा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तर नक्की हा व्हिडिओ सुद्धा तशाच पद्धतीने पहा. तर ज्यांनी कुणी पाहिला नाहीये तर त्यांच्यासाठी मी लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की तो व्हिडिओ सुद्धा पहा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा मस्त अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत गुड बाय.